आवळा जो आपल्या हेल्थसाठी सुपर हिरोसारखे काम करतो. तुम्हाला माहिती आहे का, 20 संत्रीमध्ये मिळून असणारे व्हिटॅमिन सी हे आपल्याला एका आवळ्यामधून मिळते. आवळा एक इम्युनिटी बूस्टर तर आहेच, त्याचबरोबर केस गळती, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल सारख्या आजारांनाही कंट्रोल करतो. एकच आवळा हे असं फळ आहे ज्यामध्ये तुम्हाला 5 प्रकारच्या चवींचा आस्वाद मिळतो. गोड, कडू, आंबट, नमकीन म्हणजे खारट आणि तिखट या सर्व चवी एकत्र असल्याने आयुर्वेदामध्ये आवळ्याला अमृतफळ असे म्हटले जाते आणि याचे लोणचे आपल्या शरीरासाठी बऱ्याच आजारांवर रामबाण उपाय आहे. त्यामुळेच आपण आज आवळ्याचं लोणचं कसं करायचं हे बघणार आहोत. आवळ्याचा सीझन आला की मी त्याचं लोणचं, सरबत, मोरावळा, त्याचबरोबर आवळा कँडीही करते. आज आपण आवळ्याचं लोणचं कसं करायचं ही रेसिपी बघणार आहोत. अतिशय चविष्ट होतं हे लोणचं, सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. तर रेसिपी संपूर्ण बघा आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. अगदी फ्रेश आवळे मी बाजारातून आणलेले आहेत, ते आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे, कारण बऱ्याच आवळ्यांना डाग असतात किंवा खराबही असतात, त्यामुळे आपण एका ताटामध्ये काढायचे, ते निवडून घ्यायचे. ह्याच्यामध्ये बघा 2 आवळे खराब निघालेले आहेत. खराब म्हणजे ओलसर असतात, ते खराब असतात आवळे. ज्याला काळे डाग असतात पण ते कोरडे असतात, ते आवळे तुम्ही घेऊ शकता. त्याला कट करून घ्यायचं, ते काळे डाग आपण काढून टाकायचे. हे 2 ओलसर आवळे होते म्हणून मी ते बाजूला काढलेले आहेत. आता हे आवळे मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि यानंतर आपण एका चाळणीमध्ये उकडायला ठेवायचे आहे. खाली पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे, वरती चाळण ठेवली. चाळणीमध्ये आता आपण आवळे ठेवूया आणि हे उकडून घेऊया. चाळणी लहान आहे म्हणून मी दोनदा आवळे उकडून घेणार आहे. सर्व आवळे ठेवलेले आहेत. आता झाकण ठेवूया आणि 20 ते 25 मिनिटे हे आवळे आपण शिजवून घेऊया. जवळजवळ 25 मिनिटे झालेली आहेत. आता आपण बघूया आणि आवळे शिजले आहेत हे कसं ओळखायचं, तर आवळ्यांच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या सुट्ट्या होतात बघा, मोकळ्या मोकळ्या होतात, तुम्हाला दिसतायत ना, मग समजायचं आवळे शिजलेले आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे. हे आवळे आपण खाली काढून घेऊया आणि हाताला सोसेल इतके कोमट असताना आपण आवळ्यांमधील बी काढून टाकायचे आहे. आता बऱ्यापैकी आवळे हे थंड होत आलेले आहेत. आता मी यातलं बी काढून टाकते आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान शिजवल्यामुळे ना पाकळ्या अगदी अलगद बाजूला होत आहेत. आवळ्याच्या सर्व पाकळ्या काढून टाकायच्या आणि मधली जी बी आहे ना ती टाकून द्यायची आणि त्याचा देठही आपण टाकून द्यायचा आहे, देठही घ्यायचा नाहीये. बघा अशा पद्धतीनं आवळ्याच्या पाकळ्या आपल्याला काढायच्या आहेत. आता या पाकळ्या आपण कपड्यावरती पसरवून ठेवूया आणि बी बाजूला टाकून देऊया. हा आवळा आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. उन्हामध्ये सुकवणार असाल तर 4 ते 5 तास उन्हामध्ये ठेवा आणि जर ऊन नसेल तर तुम्ही फॅन खालीही सुकवू शकता. फॅन खाली 7 ते 8 तास हा आवळा आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. मी उन्हामध्ये सुकवणार आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आवळ्याच्या पाकळ्या या बाजूला होतात, मध्ये बी राहते. बी आणि देठ काढून टाकायचं आणि या पाकळ्या आपण बाजूला करायच्या आणि त्या सुकवायला ठेवायच्या.
बघा, अगदी सहजच या पाकळ्या निघालेल्या आहेत. अशा पद्धतीनं सगळ्या आवळ्यांच्या पाकळ्या आपण काढून घेतलेल्या आहेत आणि बी बघा बाजूला काढलेली आहे. आता हा आवळा मी उन्हामध्ये सुकवायला ठेवणार आहे. बघा, आवळा मी बाल्कनीमध्ये सुकवायला ठेवलेला आहे. आता याच्यावरती आपण कपडा टाकूया, म्हणजे धूळ याच्यावरती बसणार नाही, कारण हे आवळे आपण उकडून घेतलेले आहेत, ते ओलसर आहेत, त्यामुळे धूळ याला पटकन चिटकू शकते. त्यामुळे मी कपडा असा त्याच्यावरती टाकलेला आहे, म्हणजे हा आवळा सुकलाही जाईल, त्याला ऊनही लागेल आणि धूळही लागणार नाही. आवळा आपण सुकवायला ठेवलेला आहे. आता आपण लोणच्याचा मसाला तयार करूया. यासाठी 5 चमचे मोहरीची डाळ मी इथे घेतलेली आहे. त्याचबरोबर 2 चमचे धणे लागणार आहेत आपल्याला. 1 चमचाभर जिरे घेणार आहे आणि 1 चमचाभर बडीशेप. आता हे सर्व साहित्य आपण एकत्रच भाजून घ्यायचं आहे. हे प्रमाण आहे ना जवळजवळ 350 ग्रॅम आवळ्याचा आहे. मी 350 ग्रॅम आवळा वापरणार आहे या लोणच्यासाठी आणि त्यासाठी एवढा मसाला मी घेतलेला आहे. हे साहित्य थोडं भाजत आल्यानंतर मी याच्यामध्ये अगदी थोडेसे मेथीदाणे टाकणार आहे. जास्तही टाकायचे नाही, त्याची चव खूप कडसर लागते. प्रिझर्वेटिव्हचं काम करण्यासाठी त्याचबरोबर अगदी थोड्याशा चवीसाठी आपण अगदी थोडेसे चिमूटभर मेथीदाणे याच्यामध्ये टाकलेले आहेत. 7 ते 8 काळी मिरीसुद्धा टाकूया. काळी मिरीसुद्धा प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्याचबरोबर चवही खूप मस्त लागते, म्हणून काळी मिरी टाकलेली आहे. आता हे साहित्य आपण थोडा वेळ अजून भाजूया आणि नंतर काढून घेऊया. आता आपण हे काढून घेऊया एका ताटामध्ये आणि थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर मिक्सरला आपण याची जाडसर पूड करून घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य थंड झालेलं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि याची जाडसर पूड करून घेते. हा आहे ना लोणच्याचा मसाला घरच्या घरी आपण तयार केलेला आहे. हा मसाला तुम्ही लिंबाच्या लोणच्यासाठी सुद्धा वापरू शकता, मिरचीच्या लोणच्यासाठी सुद्धा वापरू शकता. आज आपण आवळ्याचं लोणचं करणार आहोत, त्यासाठी मी हा मसाला वापरणार आहे. आता याची आपण जाडसर पूड करून घ्यायची आहे. एकदम अशी पावडर पेस्ट करायची नाही याची, आपण याची जाडसर अशी पूड करायची आहे, म्हणजे लोणचं खाताना आहे ना खूप छान लागतं. असे मोहरीचे दाणे दाताखाली यायला पाहिजे, अशी आपल्याला जाडसर पूड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, अगदी थोडा वेळ मिक्सरला फिरवलं आणि अशी जाडसर पूड मी करून घेतलेली आहे. आता ही पूड आपण आवळ्यामध्ये टाकणार आहोत. आवळाही मी उन्हामध्ये सुकवून घेतलेला आहे, अगदी छान ड्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आवळा चांगला सुकवून घेतला ना की हे लोणचं भरपूर दिवस टिकतं, म्हणून आवळा हा सुकवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला जर लोणचं लगेच संपवायचं असेल ना तर तुम्ही आवळा सुकवून नाही घेतला तरी चालेल. तुम्ही असंच सर्व साहित्य मिक्स करून आहे ना एक महिनाभर ते लोणचं खाऊ शकता. पण अशा पद्धतीनं लोणचं केलं ना की हे वर्षभर टिकतं, याला काहीच होत नाही. आता मी एक बाउल घेतलेला आहे, आवळा आपण त्या बाउलमध्ये काढून घेऊया.
सर्व आवळा बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आता मी याच्यामध्ये मसाला टाकून घेते. आपण जो मिक्सरला मसाला वाटून घेतला आहे ना लोणच्याचा मसाला, तो याच्यामध्ये ॲड करूया. सगळाच मसाला मी टाकणार आहे. 350 ग्रॅम आवळ्यासाठी आहे ना हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता इकडे तेल गरम करायला ठेवूया आपण. एवढ्या आवळ्याच्या लोणच्यासाठी आहे ना एक वाटी भरून तेल मी घेतलेलं आहे. हे तेल आपण गरम करायचं आहे, अगदी धूर येईपर्यंत गरम करायचं, गॅस बंद करायचा आणि हे तेल गार झाल्यानंतर लोणच्यामध्ये टाकायचं आहे. तेल कोमट असताना मी याच्यामध्ये हिंग टाकलेला आहे अर्धा चमचा, हळद टाकूया 1 चमचा भरून, बेडगी मिरची पावडर 1.5 चमचा मी टाकणार आहे आणि त्याचबरोबर हिरव्या मिरच्या सुद्धा मी या तेलामध्ये टाकणार आहे. हिरव्या मिरच्या सुद्धा मी अगदी धुवून स्वच्छ करून कोरड्या केलेल्या आहेत, त्याचबरोबर त्याला मध्ये चिरा दिलेल्या आहेत आणि त्या तेलामध्ये टाकलेल्या आहेत. तेल कोमट आहे आता, खूप गरमही नाहीये आणि थंडही नाहीये. आता हे कोमट तेल आहे ना आपण गार होऊ देऊया आणि गार झाल्यानंतर आपण ते आवळ्यामध्ये टाकायचं आहे. हे तेल आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. अगदीच थंड तेल आपण आवळ्याच्या लोणच्यामध्ये टाकायचं आहे. गरम तेल टाकायचं नाही, नाहीतर आवळा लोणचं हे काळं पडतं. कोमट असताना हिंग टाकल्यामुळे ना तेलाला अगदी छान खमंग सुवास येतो, म्हणून आहे ना तेल कोमट असताना त्याच्यामध्ये हिंग, हळद वगैरे सगळं टाकायचं आणि तेल थंड झाल्यानंतर आपण ते लोणच्यामध्ये मिक्स करायचं. तेल चांगलं मिक्स करूया आपण आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला मीठही टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी साखरही टाकणार आहे. मीठ आपण एकदम शेवटी टाकायचं, आधीच टाकायचं नाही. आता बघा एकदम शेवटी मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. 3 चमचे भरून मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. हा चमचा लहान आहे म्हणून मी 3 चमचे भरून टाकलेले आहेत. आता अर्धा चमचा साखर टाकलेली आहे. मीठ भरपूर टाकायचं आहे लोणच्याला, म्हणजे लोणचं लवकर खराब होत नाही आणि खायला सुद्धा ते अगदी चटपटीत लागतं. आपण पोहे खातो ना त्या चमच्याने तुम्ही 2 चमचे भरून मीठ टाका. आता हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे लगेचच आपल्याला बरणीमध्ये भरायचं नाहीये. याच बाउलमध्ये हे लोणचं मी मुरवण्यासाठी ठेवणार आहे अख्खा दिवस आणि रात्र, आणि दुसऱ्या दिवशी हे लोणचं आपण बरणीमध्ये भरणार आहोत. बघा किती छान दिसतं आहे ना, बघितल्या बघितल्या खायची इच्छा होते आहे, इतकं मस्त चटपटीत लोणचं झालेलं आहे. आता याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे. आज दिवसभर आणि रात्रभर मी या भांड्यामध्येच हे लोणचं मुरू देणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी हे बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि अगदी मस्त चटपटीत लोणचं दिसतं आहे ना, तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे आवळा लोणचं घरच्या घरी कसं करायचं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे लोणचं बघा अगदी छान मुरलेलं आहे. आता तेल खाली जाऊन बसलेलं आहे, ते आपण चांगलं मिक्स करूया आणि आता हे बरणीमध्ये भरून ठेवूया.
चमचा जो घेतलेला आहे ना तो अगदी कोरडा आहे. कुठलंही लोणचं करताना आहे ना याची काळजी घ्यायची की तुम्ही जो चमचा घेणार असाल तो कोरडा असला पाहिजे, पाण्याचा संपर्क अजिबात नसावा. त्याचबरोबर बरणीमध्ये तुम्ही लोणचं भरणार आहे ती बरणीसुद्धा अतिशय कोरडी असावी. ही बरणीसुद्धा मी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून ठेवली होती, अगदी कोरडी आहे आणि मग त्याच्यामध्ये मी लोणचं भरते आहे. लोणचं करताना जर पाणी तुमच्याकडनं चुकून उडलं किंवा तुम्ही चमचा जो घेतला त्याला पाणी असेल ना आणि त्याने तुम्ही लोणचं हलवलं तर लोणचं हे खराब होतं लवकर. पाण्याचा संपर्क यायलाच नाही पाहिजे लोणचं करताना. त्यामुळे आपण हे साहित्यसुद्धा अगदी सगळं कोरडं करून घेतलं. आपण मसाला जो तयार केला तोही ड्राय रोस्ट करून घेतला. आवळेसुद्धा पूर्ण कोरडे करून घेतले. मिरचीसुद्धा धुवून स्वच्छ करून कोरडी करून घेतली, तेव्हा वापरली. मगच आपलं लोणचं आहे ना वर्षभर टिकतं. अशा पद्धतीनं अगदी चटपटीत लोणचं बहुगुणी आवळ्याचं आपण तयार केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्की बनवा आणि कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजची आवळा लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा अगदी मस्त आवळा लोणच्याची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन. धन्यवाद.